हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आता वाजले 7. तर आमच्या अंगणात पा किती छान अशा आमच्या अंगणात आहे ना सकाळी सकाळी खारुताई आणि सुगरणी पा किती छान आल्या आहे. मी दाखवते तुम्हाला, चला. तर हे पा आमच्या अंगणामध्ये सुगरणी आणि खारुताई आलेले आहे. आजीने ना बाजरीचे दाणे टाकले होते, ते खाऊ राहिल्या, बघा किती छान आहे. तर हे बघा माझ्या पाठीमागे आहे ना वालाच्या शेंगा आहे. तर मी वालाच्या शेंगा तोडायला आली होती इथं. जवळच इथं पेरूचं झाड आहे, त्या झाडावरती वेल आहे. काय झाडावरती मी वेल लावलेला होता वालाचा, त्याला वालाच्या शेंगा आलेल्या आहे. आणि शेजारीच आवळ्याचं झाड पण आहे, दोन्ही झाडांवर वालाच्या शेंगा वेल गेलेला आहे. तर त्या शेंगा तोडायला आली मी. तर संध्याकाळी ना आजीबरोबर निवडून ठेवतील त्या दुपारी सकाळच्या मुलांच्या टिफिनला देण्यासाठी कामं येतील. तर मी आता शेंगा तोडून घेते आणि त्यानंतर मला मळ्यात बी जायचं आहे मिरचीचं बी लावायला. तर चला आधी मग वालाच्या शेंगा तोडून घेते. तर हे बघा अशा वालाच्या शेंगा आहे आमच्यावाल्या. तर बघू आता किती निघतात त्या. मुलांच्या टिफिनसाठी छान आहे. कांदा आणि टमॅटो घालून जर केल्या ना खूप छान लागते सुक्या. तर मी आता सर्व तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते किती झाल्या, किती निघतात त्या. तर हे बघा एवढ्या शेंगा निघाल्या आहे. दोन्ही मुलांचे टिफिन बरोबर होऊन जातील आता याच्यामध्ये कांदा आणि टमॅटो घातल्यानंतर. आजी बरोबर निवडून ठेवतील. आता मी तुम्हाला दाखवते आमच्या पेरूच्या झाडाला पेरू आलेले आहे. तर तुम्हाला मी दाखवते आमच्या झाडाला आहे ना पेरू आलेले. बघितला ना किती छान आहे. ते बघा तिकडं पण एक लागलेला आहे. पहिले वेल होता ना तो वाळून गेलाय हा. हे बघा इथं पण आहे. छान असे पेरू लागलेले आमच्या पेरूच्या झाडाला. तर चला आता मला मळ्यात जायचं आहे, आधी जेवण करू आणि नंतर मळ्यात जाऊ आता. तर त्या अगोदर आहे ना मिस्टर काय करता येते बघू. चला मी तुम्हाला दाखवते काय करता येते. हे पहा इथं मिस्टर आहे ना स्लरी तयार करू राहिले शेतीसाठी, म्हणजे पिकांसाठी.
10 किलो शेण, 10 किलो गोमूत्र, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो बांधावरची माती, 2 किलो डाळीचं पीठ आणि 2 किलो गूळ, हे सगळ्याचं पाणी करून घ्यायचं आणि ते 15 दिवस ठेवायचं. मग ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे दररोज संध्याकाळी एक टाईम, सकाळ संध्याकाळ हलवायचं 5 मिनटं, मग ते तयार होतं. ते हा डोस 1 एकरासाठी यावं.
याने काय होतं?
यांना मकाची वाढ होती, याला खाद द्यायची गरज पडत नाही.
पीक जोरात येतं. त्याच्यानंतर रोग कीटकनाशक मारायची गरज पडत नाही.
जमिनीची सुपीकता
सुपीकता वाढते, जमिनीचे जीवाणू वाढतात, जमिनीचे सर्व पोषक तत्व वाढतात आणि जमिनीची उत्पादन क्षमता वाढते. मका, बाजरी, त्याच्यानंतर कांद्यासाठी जे आम्ही पिकं घेतो त्याच्यासाठी दरवर्षी करतो. ह्यावेळेस थोडा पाऊस लेट झाल्यामुळं थोडा लेट झाला, नाही तर एक हात होऊन गेला असता पिकांना.
झालं आता आहे ना. तर आता आम्ही ना 200 लिटर टाकीमध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी ते काय काय टाकतायत. अगोदर आहे ना अर्धी टाकी भरून घेतली आहे. आता 10 लिटर आहे ना गोमित्र टाकताय. त्यानंतर आहे ना चना डाळीचं पीठ आहे ना ते मिक्स करून घेतलं, एकदम प्युरी करून घेतली त्याचीवाली, पातळ करून घेतलं. आपण जसं बेसन करायला करतो ना तशी बारीक म्हणजे तसं करून घेतलं आहे. तर ते टाकायचं आहे. पण त्या अगोदर ना शेण टाकलं आहे, तर शेणाची एकदम अशी बारीक रबडी टाईप हे बघा असं केलं आहे रबडीच, तर ती टाकली आहे. 10 किलो शेण घेतलं आहे, ते टाकलं आहे. त्यानंतर आता बेसन टाकणार आहे. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं बेसन टाकलं आहे म्हणून, पण नंतर टाकलं आहे ते. तर चना डाळीचं पीठ आहे हे 2 किलो घेतलं होतं 200 लिटर टाकीसाठी. तर ते आहे ना आता बारीक म्हणजे असं पूर्ण कालून घेतलं आपण बेसन करतो त्याप्रमाणे. नंतर ते पाण्यात टाकायचं आहे टाकीमध्ये. आणि नळी पण चालू आहे, म्हणजे टाकी भरायचं काम होतं आणि मिश्रण टाकायचं पण काम होतं, दोन्ही कामं होऊ राहिले. तर आता आहे ना जी बांधावरची माती असते ना तीच म्हणजे ती कालून घेतली आहे, ती पण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही जी फवारणी आहे ना आम्ही ती दरवर्षी करीत असतो. खूप छान रिझल्ट आहे याचा आणि याचा ना साईड इफेक्ट काहीच होत नाही, उलट आपल्याला फायदा आहे. जे आपले जीवाणू राहते ना शेतीमध्ये ते जीवाणू तसेच राहतात. युरियाचं काम करतं हे. गूळ घेतला आहे 2 किलो, तर 2 किलो काळा गूळ घेतला आहे, तो पण वितळून घेतला आहे पूर्ण, तो पण टाकला आहे. त्यानंतर बांधावरची माती टाकतील, आता ती पण विरघळली पाहिजे ना चांगली. तर बांधावरची माती घ्यायची, ती पण टाकायची आहे. याने हे ना हे शेण आहे ना हे मिश्रण आहे ना 15 दिवस असंच ठेवायचं आहे. 15 दिवसानंतर याची फवारणी करायची, कारण याचा आहे ना फायदा जास्त होतो मग 15 दिवस ठेवल्यानंतर. तर याने ना जमिनीची सुपीकता वाढती, जमिनीला असं मऊसर म्हणजे ज्या जमिनी अशा खारवट असतात ना त्या जमिनीला खूप फायदा या स्लरीचा. तर तुम्ही नक्की करून बघा ही आम्ही स्लरी केली ही तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा कशा प्रकारे झाली ती. तर आता बांधावरची माती टाकली, तर आता हे ना मिश्रण पूर्ण हे बघा अशा घड्याळाच्या काट्याप्रमाणे असं हलवायचं ते काठीना.
कठीण.
थोडीशी टाकी रिकामीच राहून द्यायची, 4-1 बोटं अशी एवढी. आणि असं गरम म्हणजे पोत्याने झाकून ठेवायचं. टाकीला झाकण असलं तर चांगलंच आहे. आमच्या टाकीला झाकण नाही, त्याच्यामुळे आम्ही पोत्याने झाकून ठेवणार आहे. याचा आहे ना साईड इफेक्ट काहीच नाही, उलट फायदा आहे. 5 मिनिटं हलवायचा ना. तर अशी स्लरी तयार झाली. आता 15 दिवस ठेवलं का मग मारायची, फवारणी करायची याची. तर कशी वाटली ही स्लरी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. या पहा, आज आम्ही मळ्यात येले मिरचीचं बी लावण्यासाठी. या पाय असं मिरचीचं बी असतं ते लावण्यासाठी. तर आम्हाला इथं मिरचीचं बी लावायचं आहे. या 3 सऱ्यामध्ये ना मिरचीचं बी लावायचं आहे. तर मी आली लावण्यासाठी, तर तुम्हाला दाखवते बघा. असं मिरचीचं बी धरायचं अशी चिमटीमध्ये आणि असं लावायचं. हे बघा, असं थोड्या थोड्या अंतरावर लावायचं. असं थोड्या थोड्या अंतरावर लावलं का आणि तसं लावलं का चिमटीमध्ये, तर मग काही उतरतं, काही जळतं. जे उतरलं ते मग काही ठिकाणी जिथं पातळ मिरची झाली का तिथं लावायला कामं येतं. तर अशा प्रकारे ना आता मी तिन्ही साऱ्या लावून घेते.
राहिले दोघं जण मम्मी नुसते भांडण करते.
हा पाय ना,
अरे ती मक्का तुडती रे. अरे भैया ती
यांना पाय किती मस्त आहे.
किती पाय ना तूच. अरे खाली पिकं पा रे, पिक दोघं बी. बाट्या मक्का ती ये बाबू.
ते इथं दाखव, ते तिथं दाखव, त्या चवळीचं बी उतरलंय ते
चवळीचं बी हे बघा, हे चवळीचं बी उतरलंय. 3 दिवसापूर्वी लावलेलं होतं. तीनच ना. ही आमची मक्का. ती या तिन्ही सऱ्या लावून झाल्या.
तेवढंच राहिलं तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भुईमुग कुठे आहे मम्मी आपला?
उतरलं सुद्धा.
काय ग?